समाजात अराजकता पसरवणाऱ्या काही दुष्ट गुंडांनी माझ्या आजोबांना त्रास दिला. भर रस्त्यात माझ्या आजोबांचा त्या गुंडांनी अपमान केला. मी घेणार प्रतिशोध. मागच्याच वर्षी माझ्या वाढदिवसाला आजोबांनी मला ह्या विविध प्रकारच्या बंदुका भेटवस्तू म्हणून दिल्या होत्या. त्याच शस्त्रास्त्रांनी मी आता आजोबांच्या अपमानाचा बदला घेत आहे. मला फार छान वाटत आहे. माझे विक्राळ रूप पाहून ते गुंडे लोक घाबरून रडू लागले. काम पूर्ण झालं. त्या गुंडांचा पूर्ण अड्डा मी नष्ट केला आहे आणि आजोबांना खुश केलं आहे.